माझा महाराजा वेतोबा, माझा महाराजा वेतोबा.
महाराजा वेतोबा.
ओम नमः पराई शिवात्मने वेतालाय नमः. ओम नमः पराई शिवात्मने वेतालाय नमः. देवा, आमच्यासाठी धावून आलास, आमच्यासाठी अवतीर्ण झालास. आतापर्यंत आमच्यावर आलेली अनेक संकट निवारण करण्यासाठी देवा तूच धाव घेतलीस. मग आज आमची इच्छा एकच, देवा आम्हावर आलेलं हे संकट फक्त तू निवारण करावंस.
पण भक्तांच्या हाकेला धावला नाही तर तो वेतोबा कसला? मी आलोय, माझ्या भक्ताचा धावा ऐकून आलोय, माझ्या भक्तांसाठी जेवढा मी आलोय तेवढाच बलवीर मी तुझ्यासाठी आलोय. बलवीर, अरे या जगातील सर्व लेकरही माझी आहेत. अरे तू मला काही परका नाहीयेस, फक्त तुझे विचार वाईट आहेत. आणि हे जर तुझे विचार तुझ्या मनातून तू दूर केलेस, अरे हा देव तुझ्यासाठी येऊ शकतोय.
गरज नाही या बलवीरला तुझी आणि तुझ्या सहानुभूतीची सुद्धा. या विश्वात जेवढ्या जेवढ्या सुंदर स्त्रिया आहेत, या स्त्रियांची वस्त्र फेडणं हा या बलवीरचा छंदच आहे.
बलवीर, तुला छंद वाटतोय, तुझ्या मनात समाधान तू मिळवतोयस, पण एक मात्र विसरलास.
होय.
अरे स्त्री चारित्र्य या जगात फार महान आहे. अरे ज्यानं ज्यानं स्त्री चारित्र्यावर घाला घातला तो अगदी आपल्या मरणाच्या जवळ जातोय. तू एक एक अपराध करून मरणाच्या जवळ जातोयस, कारण अरे या स्त्री चारित्र्यावर तू आज घाला घातलायस. पण एक आठवणही करून देतोय. अरे कौरव पांडवाच्या भरसभेत दुःशासनानं द्रौपदीला फरफटा ओढत आणलं. अरे त्या भरसभेत ज्याने ज्याने त्याला साथ दिली आनंदानं हसत होतय, पण तिचा पाठीराखा देव तिथं अदृश्य रूपात होता. अरे त्या स्त्रीची लाजही त्या देवानं राखली. अरे स्त्रीचं महत्व या जगात अजूनही राहिलं गेलं. पण काय घडलं? ज्या दुःशासनानं अविचार केला तो आपल्या बंधूसह ज्यांनी ज्यांनी साथ दिली त्या सर्वांचा शेवटच झाला. आणि असंही असून तो आज अशा अविचारानं धुंद झालायस. अरे एवढंच नव्हे तर लंकाधीश रावण, अरे ज्याचा पौलस्त्य कुलात जन्म झाला.